नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये पूजेची तयारी सुरू असताना आकांक्षा येते आणि म्हणते की ही कसली पूजेची तयारी सुरू आहे? त्यावेळेला सार्थक म्हणतो की अगं आकांक्षा, आज आपल्या घरात सत्यनारायणाची पूजा आहे आणि आज आईबाबांची 35th anniversary आहे, त्यानिमित्ताने आईबाबा दोघंही जोड्याने पूजा करणार आहेत. आकांक्षा म्हणते की वाव, आईबाबा पूजा करणार आहेत, किती छान वाटतंय, कित्येक वर्षांनी आज आईबाबा पूजेला बसणार आहेत. हे ऐकून सगळेजण खुश असतात. त्याच वेळेला एकमेकांना सगळे मदत करत असतात. अरविंद म्हणतो की पूजेचं ठीक आहे, पण सार्थक मला सांग, गुरुजींना सगळं सांगितलंयस ना तू? तेव्हा सार्थक म्हणतो की हो, गुरुजींना कळवलंय, ते एव्हाना येतच असतील. आणि त्यानंतर मग अरविंद म्हणतो की बरं सुधा, गोड काय बनवलं आहेस तू? तेव्हा सार्थक म्हणतो की बाबा काळजी करू नका, श्रीखंड गोडमध्ये सांगितलेलं आहे आणि आपल्या नेहमीच्या रामलाल मिठाईवाल्याकडनं. तेव्हा बाबा खुशच होतात. नंतर तिथे सुधा येते. सुधा म्हणते की ही सगळी काय तयारी सुरू आहे? तेव्हा आता आनंदी म्हणते की काकू, आपल्या घरात आज सत्यनारायणाची पूजा आहे. आता हे ऐकल्यानंतर तिथून केदार येतो. केदार म्हणतो की एक मिनिट, आम्हाला आज इथे जरा पूजेला थांबता येणार नाही. तेव्हा सार्थक म्हणतो की का रे, काय झालं? तेव्हा केदार म्हणतो की माझे इगतपुरीचे चुलत काका आहेत ना, ते जरा ICUमध्ये ॲडमिट आहेत, सिरियस आहेत ते, म्हणून आम्हाला जावं लागतंय. तेव्हा वृंदा म्हणते की पण अचानक? तेव्हा ते म्हणतात की हो, सगळं अचानकच झालं आहे. आनंदी म्हणते की तुम्ही थांबलात तर बरं होईल केदार सर, पूजेनंतर जा. तेव्हा केदार म्हणतो की नाही, आता ते सिरियस आहेत म्हटल्यावर आम्हाला निघावं लागेल. तेव्हा सुधा म्हणते की ठीक आहे, जा, व्यवस्थित जा. आणि आता केदार धावत धावत रूममध्ये येतो आणि शलाकाला म्हणतो की शलाका चल चल, लवकर लवकर बॅग भर, आपल्याला निघायचं आहे. आणि आनंदी इथे आता तयारी करत असते. त्यावेळेला सार्थक तयारी करून आनंदीजवळ येतो आणि जशा प्रकारे आनंदी वागत असते तशीच आता कॉपी करण्याचा तो प्रयत्न करत असतो. आनंदी आता टिकली लावत असते तेव्हा तसंच सार्थक टिकली लावत असतो आणि नंतर आनंदी नथ घालते तसंच तो नथ घालण्याचा देखील नाकामध्ये प्रयत्न करत असतो. आणि या सगळ्यामध्ये आनंदी म्हणते की सार्थक सर, काय चाललं आहे काय तुमचं? माझं लक्ष आहे हा तुमच्याकडे. तेव्हा सार्थक म्हणतो की काय करतोय मी, तुम्ही जसं करताय तसंच तर करण्याचा प्रयत्न करतोय मी. तेव्हा आनंदी आता आरशात बघून सार्थककडे लाजत असते. तेव्हा सार्थक म्हणतो की आनंदी, खरंच खूपच सुंदर दिसताय तुम्ही, खूप छान दिसताय. आनंदी आता हसते आणि म्हणते की सर, तुम्हाला पण हा कुर्ता खूपच सूट करतोय, खूप छान दिसताय. तेव्हा सार्थक म्हणतो की मग असं वरवर आरशात कशाला बघताय, असं समोरून बघा ना मला मी कसा दिसतोय ते, आणि खरंच खूप छान दिसताय तुम्ही. तेव्हा आनंदी आणि सार्थक हे एकमेकांच्या जवळ आलेले असतात. सार्थक आनंदीला जवळ घेत असतो, मात्र आनंदी तिकडून निघून जात असते. सार्थक आनंदीचा हात धरतो आणि म्हणतो की काय अशा करताय तुम्ही? अहो, आज आपल्या घरात सत्यनारायणाची पूजा आहे आणि तुम्ही खूप सुंदर दिसताय, मग बायको नवऱ्याच्या जवळ आली तर काय झालं?
तेव्हा आनंदी त्याला म्हणते की सार्थक सर, आज घरामध्ये पूजा आहे, मग सोवळ्याने राहायचं असतं, म्हणूनच चला तुमचं तयारी करा. असं म्हणून आता ती त्याला धक्का देऊन तिथून निघून जाते आणि सार्थक देखील आता आनंदीकडे बघून हसत असतो. त्यानंतर मनोजने गाडीचा हँडओव्हर घेतलेला असतो आणि त्याला लीनाचा फोन येतो. लीना म्हणते की अहो गाडी घेतलीत का? तेव्हा तो म्हणतो की हो, हे बघ आताच घेतली आहे आणि येतोय घरी, थांब जरा. तेव्हा ती म्हणते की अहो घरी आणू नका इतक्यात गाडीला, पहिले देवळात न्या गणपतीच्या, तिची पूजा वगैरे करा आणि त्यानंतरच मग गाडी काय ते घरी आणा. तेव्हा लगेच तो म्हणतो की सगळ्यांना सांगितलं नाही आहे ना? ती म्हणते की अहो काय झालं आहे, आईंना कळलं आहे, आपल्या सानूनेच सांगितलं आहे, हा पण अण्णांसाठी सरप्राईज आहे. मनोज म्हणतो की अगं काय तुम्हाला सरप्राईजच ठेवता येत नाही. ते म्हणते की अहो अण्णांसाठी तर आहे सरप्राईज, तुम्ही या लवकर. तेव्हा तो म्हणतो की ठीक आहे येतो मी. आणि नंतर इथे सुधा तयारी करत असताना आनंदी येते आणि म्हणते की आई खरंच खूप सुंदर दिसताय तुम्ही, अगदी लक्ष्मीसारख्या. आणि आनंदी आता सुधाच्या कानाकडे टीट लावते आणि म्हणते की खरंच खूप छान, कोणाची नजर नको लागायला. तेव्हा आता सार्थक तिथे नसतो. आनंदी अरविंदला म्हणते की बाबा तुम्ही पण खूप छान दिसताय. बाबा म्हणतात की हो मी पण दिसतोय ना. ती म्हणते की मग लक्ष्मीनारायणाचा जोडा दिसतोय अगदी दोघांचाही, असं म्हणून ती दोघांचीही आता दृष्ट काढते. आणि तितक्यातच तिथे वृंदा येते. वृंदा म्हणते की अगं आनंदी, हा बघ तुझा फोन, मगाशी तिथे बाहेर ठेवला होतास तो, कोणाचा तरी फोन येत होते बघ जरा. तेव्हा आनंदी आता फोन बघते तर तिला रामलाल मिठाईवाल्याचा फोन आलेला असतो. आनंदी म्हणते की मिठाईवाल्याचा फोन आहे, तो घेऊन आलाय मिठाई, थांबा मी खाली जाते. तर अरविंद पण तिच्यासोबत खाली निघून जातो. नंतर आता अण्णा वैतागून म्हणतात की हा मनोज आहे कुठे, किती वेळ लावतोय. तेव्हा आता सानू म्हणते की अण्णा तुम्हाला तर माहिती आहे ना बाबा कुठे गेलेत. लीना आणि मालतीला समजून जातं की सानूने अण्णांना पण ही गोष्ट सांगून टाकलेली आहे. तेव्हा असं सगळे हसायला लागतात. सानू म्हणते की मी तर काहीच सांगितलं नव्हतं. अण्णा म्हणतात की अगं त्या बिचारीने काही नाही सांगितलेलं, ती खेळता खेळता बोलत होती की आता बाबा गाडी आणणार, मग आम्ही सगळे गाडीने फिरायला जाणार, तेव्हा मग मी तिला विचारलं. तेव्हा मालती म्हणते की ही लब्बाड आहे ना, ही सगळं खरं सांगून टाकते. तेव्हा सानू म्हणते की तूच तर सांगितलंस ना आजी की नेहमी खरं बोलायचं असतं. आता सगळेजण सानूचं कौतुक करायला लागतात. लीना म्हणते की आपली टीम आहे आणि अण्णा म्हणतात की सानू आपली टीम आहे. त्यानंतर मनोज आता देवळात जातो आणि गाडी घेऊन गुरुजींकडून व्यवस्थितपणे त्या गाडीची पूजा करून घेत असतो आणि दुसरा व्यक्ती येऊन त्याला प्रसाद देतो आणि म्हणतो की हे घ्या आमची ही गाडीचा प्रसाद. तितक्यात अरविंद बाहेर येतो. आनंदी म्हणते की बाबा तुम्ही कशाला आलात, मी आणली असती ना मिठाई, त्यात काय एवढं, श्रीखंड तर घ्यायचं होतं. अरविंद म्हणतो की अगं बाळा मी इथे बाहेर येण्यामागचं आणखी एक कारण आहे, ते म्हणजे मला सुधासाठी गजरा आणायचा आहे. गेली 35 वर्ष आवडीने या दिवशी सुधासाठी गजरे आणतो बरं का. आनंदी म्हणते की वा बाबा गजरा आणू नका, फक्त माळा देखील त्यांच्या केसात. अरविंद म्हणतो की हो नक्कीच. नंतर आनंदी म्हणते की ठीक आहे बाबा. तेव्हा तो जातो असं म्हणतो. तेव्हा अरविंदला ती म्हणते की बाबा जातो नाही येतो असं म्हणावं. आणि नंतर मग अरविंद तिथून निघून जातो.
गुरुजी येतात आणि सार्थक विचारतो की गुरुजी बघा, काही तयारी वगैरे राहिलेली आहे का? सगळी पूजेची मांडणी वगैरे व्यवस्थित आहे ना? तेव्हा गुरुजी म्हणतात की हो, सगळे व्यवस्थित आहे, आता पूजेला बसणार आहेत त्यांना बोलवा. तेव्हा सार्थक म्हणतो की आई बाबा बसणार आहेत पूजेला, त्यांची 35वी ॲनिव्हर्सरी आहे. तितक्यात सुधा येते. सार्थक म्हणतो की वा वा आई, खूपच छान दिसतेस गं. तेव्हा ती म्हणते की मग माझी सजावट माझ्या सुनेने केली आहे, तिने तयार केले आहे मला, मग छान तर दिसणारच ना. तेव्हा सार्थक म्हणतो की वा, अगदी गुणसून आहे तुझी. आणि नंतर मग अरविंदला सार्थक विचारतो, तेव्हा सार्थकला आनंदी म्हणते की सर ते आईंसाठी गजरा आणायला गेलेत. तेव्हा लगेच पुढे सुधा म्हणते की अगं काही बोलले नाहीत हे. तेव्हा आनंदी म्हणते की तुमच्यासाठी सरप्राईज होतं म्हणून काही बोलले नाहीत. तितक्यात आनंदी आता सार्थकला म्हणते की सार्थक सर, एक काम करा, तुम्ही इकडची बघा पूजा, मी जाते आणि बाबांना घेऊन येते. तितक्यातच आता सार्थक म्हणतो की मी गेलो असतो. आनंदी म्हणते की नको, तुम्ही इथे थांबा, काय हवं नको ते बघा, मी लगेचच जाऊन येते, बाबांना घेऊन येते. आकांक्षा सुधाचं कौतुक करत असते आणि म्हणते की आई खरंच तू खूप सुंदर दिसत आहेस. नंतर आनंदी ही बाहेर जाते आणि बाबा कुठे आहेत याचा शोध घेत असते. त्याच वेळेला अरविंद हे समोर असतात. आनंदी त्यांना आवाज देते की बाबा बाबा तिकडेच थांबा, इथे खूप ट्रॅफिक आहे आणि खूप गाड्या आहेत, तुम्ही नीट रस्ता क्रॉस करा. तेव्हा बाबा म्हणतात की अगं आनंदी बाळा, तू तिकडेच थांब, मी काहीच करत नाही, तू तिथेच थांब, मी येतो. आणि आनंदीला ते थांबायला सांगतात. आनंदी म्हणते की बाबा प्लीज नीट रस्ता क्रॉस करा. तेवढ्यातच आता अरविंद रस्ता क्रॉस करून येत असताना गाडी त्यांना जोराची धडक देते आणि ते तिथल्या तिथे खाली कोसळतात आणि बाजूलाच असलेल्या दगडावरती त्यांचं डोकं आपटलं जातं आणि ते जोरात पडल्यामुळे आनंदी खूपच घाबरते. आनंदी म्हणते की बाबा, अशी जोरात ती ओरडून हाक मारते आणि सगळीकडे धावाधाव व्हायला सुरुवात होते. आता आनंदी ही त्यांच्याकडे जाते आणि म्हणते की बाबा काय होतंय तुम्हाला, खूप त्रास होतोय का तुम्हाला, खूप रक्त जाते, तेव्हा मी काय करू, असं सगळं ती ओरडायला लागते. मात्र अरविंद काहीच बोलत नसतात. आणि नंतर आता आनंदी रडायला लागलेली असते. तिच्या डोळ्यासमोर घरी असलेली सुधा येते आणि जी पूजेसाठी त्यांची वाट बघत असते. त्याच वेळेला आता आनंदी ही हॉस्पिटलमध्ये घेऊन येते आणि म्हणते की प्लीज लवकर उपचार सुरू करा, माझे बाबा लवकर बरे झाले पाहिजेत. आणि नंतर आता डॉक्टर येतात. डॉक्टर आल्याबरोबर आनंदी म्हणते की प्लीज डॉक्टर यांची ट्रीटमेंट सुरू करा ना, यांना खूप मार लागला आहे डोक्यावर, यांचा ॲक्सिडेंट झाला आहे. तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की हे बघा मॅडम, मला माहीत आहे, पण ही पोलीस केस आहे, त्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. आनंदी म्हणते की अहो असं काय करताय, मी हात जोडते तुमचे, सासरे आहेत ते माझे, त्यांचा जीव धोक्यामध्ये आहे, प्लीज त्यांची ट्रीटमेंट सुरू करा ना. तेव्हा डॉक्टर म्हणतात की हो मॅडम, काळजी करू नका, मी त्यांची ट्रीटमेंट सुरू करतो, पण तुम्ही अजिबात घाबरू नका, मी बघतो काय करता येईल ती. असं म्हणून आता डॉक्टर तिथून निघून जातात आणि आनंदी आता रडत असते.
त्यानंतर इथे आता सगळेजण अरविंदची वाट बघत बसलेले असतात. तेव्हा वृंदा येते आणि म्हणते की अरे कुठे गेले ते भाऊजी, किती उशीर झाला, अरे पूजेची सुरुवात करायची आहे, भाऊजी तर पाहिजेतच ना पूजेला. अरविंद म्हणतो की अगं काकू इतकं काय टेन्शन घेतेस, येतच असतील ना, आनंदी पण त्यांच्या मागे मागे गेली आहे, येतच असतील. तितक्यातच सार्थकचा फोन वाजतो. आता आनंदी म्हणते की सार्थक सर एक प्रॉब्लेम झाला आहे. आनंदी रडत असते. सार्थक म्हणतो की काय झालं, तुम्ही रडताय कशाला? तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर एक खूप भयंकर बातमी आहे, बाबांचा ॲक्सिडेंट झाला आहे, मी सिटी हॉस्पिटलमध्ये आली आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की काय सिटी हॉस्पिटल? तेव्हा ती म्हणते की हो प्लीज तुम्ही या ना, मी बाबांना आता ॲडमिट केलं आहे, त्यांचा अपघात झाला आहे. हे ऐकल्यावर सार्थकच्या पायाखालची जमीनच सरकते. सार्थक म्हणतो की काय आणि कधी झालं हे सगळं? तेव्हा आनंदी म्हणते की मगाशी बाबा गजरा घ्यायला गेले होते तेव्हा मी त्यांच्या पाठीमागे गेली तेव्हा मला समजलं. आता सार्थक निघत असताना सुधा विचारते की काय झालं रे, कशाबद्दल काय झालं आणि तू घाबरलायस का? तेव्हा मग आता लगेच सार्थक म्हणतो की आई अगं मला जरा हॉस्पिटलमध्ये जायला लागेल, आनंदीने फोन केलेला, माझा एक मित्र हॉस्पिटलमध्ये आहे, तो तिथून निघतो. नंतर आता सानू म्हणत असते की अण्णा मला एक कळत नाही, जर गाडी बाहेर राहिली तर तिला त्रास नाही का होणार, पावसात भिजणार, तिला ऊन लागणार. अण्णा म्हणतात की काळजी करू नकोस, आपण एक बांधूया घर तिच्यासाठी, एक शेड बांधून घेऊया, म्हणजे कसं आहे ना ती पावसात भिजणार पण नाही आणि तिला ऊन पण नाही लागणार. तेव्हा आता लगेच पुढे सानू म्हणते की बरोबर आहे, तिला आपल्यासारखं घर बांधायचं आपण छोटंसं. मालती म्हणते की खरंच ही पोरगी ना इतके प्रश्न विचारते. टीना म्हणते की अण्णा आता पुढचे 15 दिवस तरी गाडीविषयी विचारून विचारून सानू तुम्हाला भंडावून सोडणार आहे. तेव्हा मनोजला अजून कसा वेळ झाला असं मालती म्हणते, अजून कसा आला नाही तो, पूजेची आपली तयारी सगळी झाली पण अजून आला कसा नाही असं ती विचारते. मालती म्हणते की हो अहो मी थोड्या वेळापूर्वीच त्यांना कॉल केला होता, निघाले तसं म्हणाले मला, पण काय झाले कळलं नाही. आनंदी खूपच रडत असते. आनंदीला आता खूप भीती वाटत असते. ती डॉक्टरांना विचारते की काय झाले, पण डॉक्टर काही सांगत नसतात. आता सार्थक येतो आणि आनंदी सगळी बातमी त्यांना सांगते की बाबांचा ॲक्सिडेंट कसा झाला आहे. सार्थकला आनंदी म्हणते की सर बघा ना काय झालं, बाबांचा अपघात झाला. सार्थक म्हणतो की अजिबात घाबरू नका, काही नाही होणार बाबांना, ते ठीक असतील. आता डॉक्टरांना सार्थक विचारतो की डॉक्टर काय झाले, माझे बाबा कसे आहेत? तेव्हा डॉक्टर म्हणतात की तुम्ही जरा प्लीज इथे बसता का? तेव्हा तो म्हणतो की नाही मी इथे बसायला नाही आलो आहे, प्लीज सांगा मला काय झालं आहे, मी मुलगा आहे त्यांचा. तेव्हा सार्थक म्हणतो की प्लीज सांगताय का? तेव्हा आता सार्थकला डॉक्टर म्हणतात की आम्ही त्यांना वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, but he is no more. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो. सार्थक तिथल्या तिथे कोसळतो, त्याचप्रमाणे आनंदीला देखील पायाखालची जमीन सरकते, तीही तिथेच थपकून बसून जाते.
नंतर अण्णा मनोज कुठे गेला हे बघण्यासाठी जातात. तेव्हा सानू म्हणते की आई, अजून बाबा आले कसे नाहीत, कुठे गेलेत ते इतका वेळ? तेव्हा सानू म्हणते की काळजी करू नको, येतील. तेव्हा सानू म्हणते की माझ्या मैत्रिणीचे फ्रेंड आहे ना, तेही त्याचे बाबा असेच गेले आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला. तेव्हा लीना चिडते आणि म्हणते की सानू चुप, असं काही बोलायचं नाही. तितक्यात अण्णा येतात आणि अण्णा म्हणतात की अगं मी सगळीकडे जाऊन आलो, जिथून गाडी घेतली तिथेही बघितलं, ते म्हणतात की मनोज कधीच निघाला आहे. आता मनोजला देवळात पण बघितलं पण तोही तिथे नाही आहे. नेमकं कुठे गेला असेल मला काहीच कळत नाही आहे. हा मुलगा दिवाला घोर लावून गेलाय तरी कुठे? तेव्हा लीना म्हणते की त्यांना गाडी चालवण्याचं माहिती आहे पण त्यांना सध्या प्रॅक्टिस नाही आहे, काही चुकीचं तर घडलं नसेल ना? पुढच्या भागामध्ये आता सुधा कपाळाला कुंकू लावत असताना सार्थक तिचा हात धरतो आणि म्हणतो की कुंकू लावू नकोस. तेव्हा ती म्हणते की का, काय झालं? अहो माझे अरविंद आहेत आणि मग ते गेले तरी कुठे? मी कपाळाला कुंकू का लावू नको? मला पूजेला बसायचं आहे रे सार्थक, आणि तुझे बाबा आहेत तरी कुठे? तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की आई बाबा. तेव्हा तो म्हणतो की आई बाबांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, सिटी हॉस्पिटलमध्ये आहेत ते. हे ऐकल्यावरती आता सुधाला फार मोठा धक्का बसतो. ती म्हणतो की आई अगं बाबांचा फार मोठा अपघात झालेला आहे. सुधा म्हणते की अरे सार्थक असं काय बोलतोयस तू, तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? मुलगा आहेस ना त्यांचा, मग त्यांच्याविषयी असं कसं बोलू शकतोस तू? आणि त्यानंतर सार्थकच्या ती जोरात कानाखाली वाजवते आणि म्हणते की बाबा कुठे आहेत? तेव्हा सार्थकने सांगितल्यावर आता सुधावर काय वेळ येणार आणि आनंदी या सगळ्यातून कुटुंबाला कशा प्रकारे सावरणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच.